सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. विलासराव जगतापांनी घडविला नवा इतिहास. विलासराव जगताप यांच्या समर्थकांचा जतमध्ये जल्लोष. माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजप नेतृत्व आणि खासदार संजय काका पाटील यांना आव्हान देत भाजप सदस्यत्वाचा राजीनामा देऊन विशाल पाटलांना उघड पाठिंबा देत जिल्ह्यातील दुष्काळी फोरमची शक्ती त्यांच्या पाठीशी उभी करत विशाल पाटलांना खासदार करून नवा इतिहास घडविला आहे. यापूर्वी माजी आमदार विलासराव जगताप यांनी स्वर्गीय माजी आमदार मधुकर कांबळे आणि पालकमंत्री सुरेश खाडे यांना जतचे आमदार करून इतिहास घडवला होता. आता अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना जिल्ह्यात पहिल्यांदा पाठिंबा देत खासदार करण्यास सिंहाचा वाटा उचलून नवा इतिहास घडवला असल्याची जत तालुक्यामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. जत तालुक्याला जिल्ह्याच्या केंद्रस्थानी आणण्यात विलासराव जगतापांची भूमिका नेहमीच अग्रभागी राहिली आहे. 2014 व 2019च्या लोकसभा निवडणुकीत संजय काका पाटील यांच्या उमेदवारीला दुष्काळी फोरमच्या माध्यमातून पाठिंबा देत संजय पाटील यांना खासदार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. पण 2019च्या विधानसभा निवडणुकीत संजय पाटलांनी आपल्या विरोधातील उमेदवाराला बळ देऊन आपल्या गद्दारी केल्याचा आरोप करून संजय पाटील यांच्यापासून जगताप यांनी फारकत घेतली होती. 2024च्या लोकसभा निवडणुकीत जगताप यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा देत संजय पाटलांना आव्हान दिले व विशाल पाटील यांना निवडून आणून मागील विधानसभा निवडणुकीतील पराभवाचा वचपा काढल्याची चर्चा जगताप समर्थकांच्या सुरू आहे.